आपल्याला सविस्तर माहिती परंतु मला फक्त एकच बोलायचं आहे ठिकाणी आपल्या सगळ्यांना आपल्या माध्यमातून जनतेला इलेक्शन सरांना मैदाना गेलं पाहिजे इलेक्शन मैदानात उतरून खेळलं गेलं पाहिजे असे रडीचे डाव दुसऱ्याच्या नावाने अर्ज घेऊन ऑब्जेक्शन घेणं म्हणजे कुठं तर मैदान सोडल्यासारखं मला वाटायला गेलं तर काय ते मैदानात उतरायला खेळायला असंच प्रत्येक गोष्टीत रडत बसायचं म्हटल्यावर अवघड आहे या लोकांचं आता मी पूर्ण श्रद्धा आहे मैदानात खेळायला त्यांनी उतरावं त्यांनी खेळावं तर रेडी खेळायचं खेळायला बंद करा रेडीचं राव म्हणजे काय खेळलं नेमकं काय झालं तिसर